हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, Mangal Ghodekar यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही आलेले आज शेतात. लिंबोणीचं शेत आहे, लिंबोणीचं शेत आहे. याच्यात कांदा लावला आहे बघा. कांदा खुरपायला आले मी आणि माझी बहीण आले, दोघी जणी आले आम्ही कांदा खुरपायला. कोणतं गावात आहे का याच्यात?
सगळ्या जातीचे गवत लवाळी हरळे.
लवाळा दिसतोय, लवाळा.
लवाळा हरळ.
लवाळा जास्त यात दिसतोय मला. सगळीकडे शेतच आहे हिरवगार. कांद्याचं गोड दाखवते. इकडं उंची जास्त आहे ग कांद्याला, कसं काय?
कोण
हा मोठा वाटतो कांदा.
लसूण येते.
हा लसूण आहे. अच्छा, बघा लसूण आहे आणि तो कांदा आहे. मी म्हणते कांदाच आहे. लसूण नाही ना आला याला अजून?
गाठी बांधतात.
हा ना, हा हो काय लसूण आहे. एक उपटू का? हा हो का लसूण. लसूण आला याला. हा लसूण आहे, तो समोरचा कांदा आहे. हा लसूण आहे बघा, जरा सुकल्यावानी झालाय. हो काय कांद्याचं गोठ, कांद्याचं गोठ आहे. रोपासाठी ठेवलंय, बीसाठी ठेवलंय बरं काय. कांद्याचं गोठ लावित्यात. गोठच ना ग?
कांदा लावून ते तयार होताना गोट म्हणतात.
आ
कांदा लावतात ना त्याला गोट म्हणतात, गोट कांदा गोट.
हा, कांदा लावित्यात डायरेक्ट कांदा आणि त्याचं गोठ. हो काय किती मस्त फुलं आलेत बघा याला. कांद्याचं गोठ म्हणतात बरं का. बघा किती छान फुलं आले. त्याला बी येतं बरं का, कांद्याचं रोप. म्हणजे ह्या बियेपासून आहे ना कांद्याचं बी तयार होतं ह्या फुलांपासून.
कांद्याचं बी.
त्याला कांद्याचं गोट म्हणतात. बघा किती छान फुलं आलेत.
त्याच्यात बी तयार होतं कांद्याचं ह्या गोटपासून. बघा ना कळीवानी किती छान कळी आल्या त्याला. कांद्याचं गोट म्हणतात त्याला. यात कांद्याचं बी तयार होतं याच्यापासून बरं का. असं गोट लावलं ना कांद्याचं, त्याच्यापासून बी तयार होतं. किती मस्त फुलं आलेत बघा, छान छान फुलं आलेत. बघा कांद्याचं बी तयार करायला लावलंय बरं का. हे फुलं आलेत ना ते त्यात बी असतं कांद्याचं गोट, कांद्याचं गोट. बघा किती मस्त आलेत गोट फुलं. फुलं किती छान दिसतात बघा, पांढरे पांढरे दिसतात, मस्त गुच्छेदार फुलं. अजून ते सुकलं नाही, नाही ते बी दाखवलं असतं त्याचं. ते सुकलं ना मग त्यात बी येतो. अजून कवळंच आहे याच्यात बी. आणि त्याच्यापासून कांद्याचं रोप तयार करतात. मग याच्यापासून कांद्याचं रोप तयार करतात. इथं काही वांगे आले का नाही, फुलं आलेत त्याला. वालाच्या शेंगाचं झाड आहे, शेंगा आल्यात वालाच्या शेंगाला. काही शेंगा आलेत, फुलं पण आलेत त्याला. बघा फुलं, वालाच्या शेंगाचं झाड आहे, वेल वेल हो का, वालाच्या शेंगा आलेत त्याला.
लिंबोणीच्या झाडावर आलंय, नाही सीताफळाचं झाड आहे, त्याच्यावरती आलाय हा वेल. दिसतं का फुलं बघा त्याची, सीताफळाची फुलं, झाडावर वेल आलाय त्याचा. ही मक्का आहे.
ए, त्याच्यात नको येतं गोड.
नाही
गोड तर ते उडतं लगेच.
हो ना, नाही
एकदा मोडलं की ते परत चिटकत नाही ते.
नाही ना, नाही मोडलं की चिटकत नाही ना ते, एवढं कवळं राहतं का?
खालून लगेच ते कांदे होतात ना कष्टाचे.
नाही नाही. हा लसूण आहे, हा कांदा आहे.
खुरपता नाही यायचं, खुरपता नाही यायचं.
हा ना, त्याच्यात नाही गवत वाटत.
भरपूर मोठे मोठे आहे ना कांदे साधे. मोठे बघा कडेने जातो लिंबू टाकायचं.
हा ना. बघा कांदा खुरपायला आलोय आम्ही दोघी जणी. कुठलं पात्रीचं आहे का गं हे?
ते होय, ते म्हातारा म्हणते त्याला.
म्हातारा
म्हाताऱ्याचं गाव.
म्हाताऱ्याचं गवत म्हणतात होय. मला वाटलं पात्रीच आहे.
रात्री आहे तिकडे वरे.
म्हाताऱ्याचं गवत
म्हाताराच म्हणतात.
हो का? बरंच आहे मग याच्यात.
ते बसलं ते. ते असं उडतं ना वरती पांढरं पांढरं येऊन.
लयच गवत आहे का याच्यात?
खुरपायचं राहिलं बरं दिवस धरून खुरपलं ना.
हा ना, भरपूर गवत आहे याच्यात तर.
खुरपायलाच आले पण कार्यक्रमाने पुढं खुरपायला भेटतंय त्याला. आता उद्या स्वामींचं हे गजानन महाराज प्रकट दिन काय केंद्रातून ते गावातून फोन आला, जावं लागेल तिकडे बोलावलं.
या गवत उपटायला, कांद्यातलं गवत काढतोय आम्ही. ऊन पण लय लागतंय बघा, ऊन लय लागतंय, टोपी घातली तरी
अर्धा काय करते शेतातलं असं काम करताना हे करते, मग गाणं टाक त्याला.
मरणाचं ऊन लागत आहे.
आता हे समजा खुरपायचं खत टाकलं ना, आवाज होतो का त्यात माझा?
लय गवत आहे याच्यात, असलं हेच आलंय जास्त उगून. या गावात काढू लागायला या या.
आणि हे
बाय बाय सर्वांना, आम्ही गवत काढतोय, बाय बाय. या तुम्ही पण गवत काढायला, बाय बाय. ठेवते मी आता. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट पण करा. बाय बाय सर्वांना, बाय बाय.